कागल तालुक्यातील चिमगांव इथल्या वागेश्वरी मठ तथा चिमाबाई मंदिरात श्रावण महिन्यानिमित्त शिवभक्तांकडून स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. दरवर्षी श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी मोठी गर्दी असते. त्यानिमित्त श्रावण महिना सुरू होण्याआधी मंदिर आणि परिसराची स्वच्छता शिवभक्तांकडून करण्यात आली आहे. परिसरातील भाविक भक्तांच्याकडूनही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. कागल तालुक्यातील चिमगाव येथील वागेश्वरी मठ तथा चिमाबाई मंदिर इथं श्रावण महिन्यानिमित्त शिवभक्तांकडून स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. सकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत स्वच्छता अभियान सुरू होतं. मुरगुड येथील शिवभक्त व स्वयंसेवकांनी यासाठी परिश्रम घेतले. मंदिर परिसर मार्गावरील अनावश्यक झाडं झुडपं वाढली होती, ती सर्व काढून टाकण्यात आली व भाविकांसाठी स्वच्छ प्रांगण तयार करण्यात आलं. शिवाय ठिकठिकाणी पडलेल्या प्लास्टिक बाटल्या, रबर टायर्स इत्यादी कचऱ्याची शिवभक्तांनी विल्हेवाट लावली. या स्वच्छता मोहिमेत शिवभक्त स्वयंसेवक सर्जेराव भाट, तानाजी भराडे, आनंदा रामाने, शिवाजी चौगुले, अमोल मेटकर, प्रफुल्ल कांबळे, जगदीश गुरव यांच्यासह वागेश्वरी मठाचे पुजारी उपस्थित होते.